यवतमाळ जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. असं कुणासोबतही घडू नये. अवघ्या चौदा महिन्याची चिमुकली रात्री आपल्या आईच्या कुशीत झोपलेली होती. झोपलेली असताना मध्यरात्री दोनच्या सुमारास अचानक तिच्या ओरडण्याचा आवाज आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काव्या वैभव खेवले असं त्या चिमुकलीचं नाव होतं. अवघ्या चौदा महिन्याची काव्या आपल्या आईच्या कुशीत झोपलेली असताना रात्री दोनच्या सुमारास मण्यार जातीचा सर्प तिच्या अंथरुणात शिरला आणि त्या सापाने काव्याच्या पायाला विषारी दंश केला. वेदना असह्य झाल्याने काव्या रडावयास लागली. आईला जाग आल्याने तिला हा साप दिसला. आरडाओरड करताच शेजारी जमा झाले. त्यांनी हा साप पकडला. काव्याला लागलीच मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र तिथे योग्य उपचार न मिळाल्याने तिला पुढील उपचारार्थ चंद्रपूर इथे हलवण्यात आले. यावेळी वाटेतच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. रुग्णालयात तिच्या प्रकृतीची हेळसांड झाली. काव्याला वेळेवर उपचार मिळाले असते तर तिचे प्राण वाचवता आले असते. काव्याच्या मृत्यूला आरोग्य विभागच जबाबदार असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.